नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आम्ही आलेलो आहे कुठं बघा, पूजा आहे. आज आहे पाचवी माळ, रंग आहे पांढरा आणि पाचव्या माळाला आम्ही आलेलो आहे. पूजेच्या गुरुला भेटून आलो, पुन्हा इकडं आई भावाला भेटायला आलो आणि पुन्हा माझ्या गुरुवर्यांकडे जायचं आहे आम्हाला. पाचवी माळ, रंग पांढरा.
म्हणून सगळी पांढरी झाली ते.
हा बघा, <laughs> सगळ्यांनी पांढरी पांढरी घातली ती, भावाची पांढरी घातली ती.
का गं? लय झालं. घे की थोडा.
घे ना, घे.
थोडा घे ह्याच्यातलं.
तर आम्ही आता चालू आहे आणि आता चालू आहे चहा पाणी चालू आहे आता चालू ना.
आणि बाय. हे बघ.
अगं पी.
चहा प्यायचा आणि मग पुढं जायचं आहे अजून.
खूप.
तर मग पूजानं आईला फराळाचं घेऊन आलेले आहे. चहा प्या.
या चहा प्यायला.
भुक्या अजून गेली, फराळाचं केलं नाही घरी, चहा तर पी म्हणलं.
करायला लागली.
पण उपास आहे ना तुझा?
मग
उपास असल्यावर भुका लागते काय?
फराळ.
हां, फराळाचं खा वाटते काय? बरं बरं, बोलाय व्यवसाय नाही तिला. तर मग बघूया, फराळाचा कार्यक्रम आता चालू करायचा आहे.
काय करावं.
आणि पूजा, आपल्या सूरज चव्हाणला शुभेच्छा दे की अगं.
येताना म्हणले.
हा.
बरं वाटलं व, आपला माणूस जिंकला त्याच्यामुळं.
हा बघा, सूरज चव्हाण ट्रॉफी जिंकलेली आहे, महाराष्ट्राचा विनर ठरलेला आहे पाचव्या फेरीतला सूरज चव्हाण. सगळ्यांनी सपोर्ट केल्याबद्दल सगळ्याचं मनपूर्वक आभार व्यक्त आमच्याकडून सुद्धा, आमच्या हा आमच्या जोडीकडनं सुद्धा.
टेंभुर्णी टोपाच उडवलं.
भाऊ, काय झालं म्हणता?
टेंभुर्णी हे कळल्यानंतर टेंभुर्णी दणका सुद्धा सोपं झाला.
हा. आता काय सुट्टीच
आम्ही
लय टोपा उडवली.
नाही.
तर रात्री 1 वाजता बघितलंय.
हा, आणि एक तोफ उडवली 1 वाजता बरोबर.
वा वा म्हणलं, चांगलं झालं.
हा
आम्हाला वाटायचं बरं का, जिकावा आपला माणूस.
हा, आणि सुरुवातीला जाताना त्याला लय नावं ठेवली, येडा आहे म्हणली, ह्याला कशाला घेतलाय, कशाला आणलाय, ह्याला बघू वाटत नाही. आणि तीच माणसं म्हणली आम्ही त्याला येडा म्हणायचो पण तीच जिकावं, असं सगळ्याचंच म्हणणं होतं.
पण त्यानेच केलं की शहाणा आता.
हो.
अशी प्रगती व्हावी, सुधारणा व्हावी.
हा, तर मग आपला मराठी माणूस जिंकलेला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. सगळ्यांनी सेलिब्रेशन करा. धन्यवाद सूरज भाऊ, असाच मोहरी जा, मोठा हो, गोलीगत टिंगुळान.
झापूक झुपूक कर आणि आपल्या मरीमाताचं नाव घ्यायचं तेवढं.
हा, मरी मातासाठी सूरज चव्हाण मला आवडतो. मरी माताचं नाव घेतो सारखं, आय मली माता.
ओम नम शिवाय, हर हर महादेव, जय मरी माता.
हा नाही, काय महादेव पप्पा, पार्वती मम्मी, हा ना,
गौरी बहीण, गौरी दिदी.
गौली दिदी, गणपती भैया, कार्तिक भैया, गौली दिदी.
तर मंडळी, मग चहा प्यायला चालू आहे. भाऊ, चहा प्यायला बोलवा की आपल्या फॅमिलीला.
या या, चहा प्यायला या.
चहा प्यायला या, मस्त कडक कडक गरम गरम हो पासा पासाचा. तर मग आता बघूया आपण, फराळाचं द्यायचंय आणि मग आम्हाला बी पुढं निघायचं आहे.
शाळा सुटला आता.
हा, पोरं शाळेत आहे ती तिथंच. एकला शाळा सुटते त्यांची आणि लकडला थांबवलाय घरी आणि आम्ही आलो इकडं. आणि निघतोय आम्ही लगेच, उरकायचंय आता आणि निघायचंय.
तयारी टोप्या.
असं नवरत्नामध्ये असं गुरुला, आई वडिलांना फराळीचं घेऊन जावं लागतं, असंच ना?
2-3 वर्ष होऊन गेला असेल ना?
3 वर्ष झाला. नमस्कार, आमची पाय.
सगळं मिळून सारखं बांधलेलं त्यानं गेले.
पलीकडं सर, तिकडं वाऱ्यानं उडल पलीकडे अंगाला. आई राजा उद उद सदा.
नंदीचा उध उध बोल भवानी माता की जय. लक्ष्मी आईचं चांगले.
हा, आता पाया पडा आणि नवरत्नानिमित्त एक चुटकोला दोघीने मिळून म्हणून दावायचं एक गाणं आपल्या फॅमिलीला. काय ग पूजा?
होय, आई म्हणून.
तू एक कडवं नाही ना, एक कडवं म्हणून दावायचं काय?
होय.
असंच ना फॅमिली?
या तुम्ही इथं.
<laughs> दक्षिणात येस होय.
मी माझ्याच हात तुम्ही बी खावा तेव्हा शाबू.
बर.
काय तर.
आई राजा उद उद.
राजा
उद.
न ग येड जीवाला कसं लावलं या गय आंबान येडून ग, येड जीवाला कसं लावलं या गय.
आंबान येडून ग, येड जीवाला कसं लावलं या ग, आंबान येडून ग, वेड जीवाला कसं लावलं या ग.
आंबान येडून ग, येड जीवाला कसं लावलं या ग. आंबान येडून ग, येड जीवाला कसं लावलं या ग.
आंबान येडून ग, वेड जीवाला कसं लावलं या ग. आंबान येडून ग, वेड जीवाला कसं लावलं या ग.
सपनामध्ये तुझं रूप म्या देखील, तवापासून म्या जायच गोकील.
तवापासून म्या जायचं गोकील, तवापासून म्या जायचं गोकील.
सपनामध्ये तुझं रूप म्या देखील, तवापासून म्या जायच गोकील.
तवापासून म्या जायचं गोकील, तवापासून म्या जायचं गोकील.
हे कुळदैवत मला घावलं या गय, येड जीवाला कसं लावलं या गय. आंबान येडून ग, येड जीवाला कसं लावलं या गय.
आंबान येडून ग, वेड जीवाला कसं लावलं या ग.
आता पूजा, तुझे एक कडवं होऊ दे. हा.
येडून ग, वेड लावलं या ग.
<laughs> तुझं एक कडवं झालं पाहिजे. तर फॅमिली, आता पूजेचं नवीन आलेलं एक गाणं, त्याचा एक थोडासा मुखडा म्हणून दाखवल. माझ्यासाठी म्हण. हा, अगं म्हण हा.
रात्रीच म्हणले की गाणं 2-3 दिवस झालं गाण्याला गेलं का मला.
असू दे, चांगलं.
म्हण, असू दे अगं, बरं वाटतंय ते.
अगं, साऱ्या बाया म्हणते का, पूजा तुमची गाणी कसली.
मग.
हा, म्हणलं मग आता माझी पूजा म्हणलं
हा, चल मन, ऐकू दे एक कडवं. चल, एकच कडवं म्हण. आता नवीन आलेलं गाणं म्हण. हा, इकडं बघून कडक आवाजात.
शोभा येते स्वरूपाला कुंकवानी, शोभा येते स्वरूपाला कुंकवानी, सुखी ठेवा आंबा माझ काळ मनी, सुखी ठेवा आंबा माझ काळ मनी.
सुखी ठेवा आंबा माझ काळ म्हणे, सुखी ठेवा आंबा माझ काळ म्हणे.
त्यांच्यावर प्रीती माझी जीवाच्या पल्याड, धनी माझा माझ्यासाठी काळजाचा घड.
धनी माझ माझ्यासाठी काळजाचा गड.
म्हण. हा, म्हण की, हसती काय आता?
स्वभाव माझ्या धन्याचा ग सोन्यावानी, स्वभाव माझ्या धन्याचा ग सोन्यावानी, सुखी ठेवा आंबा माझ काळ मनी, सुखी ठेवा आंबा माझ काळ मनी.
सुखी ठेवा आंबा माझ काळ म्हणे, सुखी ठेवा आंबा माझ काळ म्हणे.
धन्यवाद. बघा मंडळी, आईचं आणि पूजाचं गाणं कसं वाटलं बघा नवरत्नानिमित्त. आणि ही परीमध्ये दम देते या, म्हणते मन की, मन की. <laughs> चला, सगळ्यांना नवरत्नाच्या अजून एकदा शुभेच्छा. आणि अशा प्रकारे फराळीचं वगैरे द्यावं लागतं.
अगं, झालं की आता.
फराळामध्ये अशा वस्तू असते त्या भगर, हे भगरीचं पीठ, साखर, शेंगदाणं, जेवढं काही उपासाचं असतं तेवढ्या सगळ्या गोष्टी भेटीला नेते ती. तर मग चला, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्यांनी फराळीचं करा, स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद, धन्यवाद.